ऐक, आमच्या वर्गात एक पोरगा आहे, लॉच्या सेकंड इयरला आहे. मी मी लॉच्या सेकंड इयरला. आमच्या वर्गात एक पोरगा आहे. सरांनी त्याला उभा केलं बरं का. महाराज सरांनी त्याला उभा केलं, सरांनी त्याला उत्तर विचारलं. उत्तर देताना आम्हाला कळलं ती बोबडे. अख्खा वर्ग हसला. सर म्हणले मूर्ख आहेस का तू, लॉला ऍडमिशन घेतलंय, तुला वकील कोण देणार आहे, तुला केस कोण देणार? तो म्हणला थल थतलं बोलू नका. कसलं बोलू, थतलं नाही तर कसलं बोलू? अरे तू लॉ करतोयस मूर्ख, तुला केस देणार कोण? तो म्हणला कुणी बी दिलं. अरे कोणी देईल? बरं दिली तर तू लढशील का? तो म्हणला तल कधी बी लढल. कधी लढल? अरे लढलेली पुढच्याला कळली पाहिजे. अरे वकील वकील सोडून दे, दुसरं काहीतरी कर. तो म्हणला मला माझ्या बापा थपा नाही, मला वकील होतोय. म्हणलं ठीक आहे, तू होशील रे, तू डिग्री घेशील, पण तुला केस देणार कोण? अरे केस द्यायचं सोड, हे वीस रामायणाचे ग्रंथ घे, पुढच्या लेक्चर पर्यंत त्यातला एक जरी ग्रंथ विकला ना पट्ट्या कॉलेजच्या एरियात मास्तर नोकरी सोडून तुझ्या पाया घालून जाईल. सरांनी अंडर एस्टिमेट केलं त्याला, ग्राह्य धरलं. अरे का मायबापावं, अख्ख्या जगानं आपली हारायची वाट बघावी मग आपण जिंकावं, त्यात जी मजा आहे ना ती माऊलींची कृपा आहे. त्या जगानं आपल्या हारायची वाट बघावी ना आपण जिंकावं. लोकांना वाटावं ह्याची पोस्ट निघणार नाही मग आपण काढावी, लोकांनी म्हणावं ह्याचा बंगला होणार नाही मग आपला व्हावा. आपल्या बापासमोरून भावकी अशी गाडीत फिरली, एक दिवस असा असेल की माझा बाप ह्यांच्यापेक्षा दहा पटीनं जास्त श्रीमंत असेल आणि ते माझ्या कर्तृत्वामुळे असेल. हे माझं आयुष्याचं सगळ्यात मोठं स्वप्न असावं. हेच आयुष्य रे, बाकी काही नाही. या विषयाकडे मग लेक्चर भरलं पुढचं, सरांनी उभा केला त्याला, म्हणले का रे विकले का? त्यानं खाली मान घातली. सर म्हणले गॅरंटी होती नाही विकणार. तर म्हणला तर एक नाही ऐकला, थगले ऐकले. सर म्हणले कसं काय? लय थोपय म्हणला दल, प्रत्येका थमलता येतो त्याला म्हणा येतो. हे बदा हे लामायन, हे बदा हे लामायन आहे, दिगलत कल, हे बदा हे बदा हे लामायन आहे, हे बदा हे लामायन आहे, तुम्ही घेता का मी वाचून दाखवू? लोक म्हणले दे होय पुढं, तुझ्याकडनं तिथं ऐकण्यापेक्षा घेतलेलं बरं. स्ट्रॅटर्जी रे, गणिवी करा, दुनिया झुकतीये, झुकाने वाला चाहिए, आणि आपण त्यातले बनले पाहिजे. विनंती, कधी कधी स्वराज्य ऐकत जा, इतिहास ऐकत जा. बापाच्या मांसावर पोराची नजर पडावी, पोराच्या मांसावर बापाची नजर पडावी, इतका भीषण दुष्काळ शिवकाळात सुद्धा पडला होता, तरी भांडणं झाली नाही. आणि सगळ्यात मोठं वैभव, शिवकाळात एवढा भीषण दुष्काळ असून एकाही शेतकऱ्यांना आत्महत्या केली नाही, हे वैभव इतिहासाचं आहे आणि याला स्वराज्य म्हणायचं आहे. काय चालवलं असेल ना स्वराज्य, काय कुणाच्या जीवावर? अरे शेतकऱ्यांच्या पोरांच्या जीवावर. काय ताकद होती, कूस काय होती महाराज, काय आई होती. धन्य धन्य थोराई शिवरायांची चिचाई, धन्य धन्य थोराई शिवरायांची चिचाई, आज पूजित महाराष्ट्र सारा. मुजरा मानाचा, मुजरा मानाचा, मानाचा जिजाईला, मानाचा मानाचा जिजाईला.
मानाचा जिजाईला, मुजरा मानाचा मानाचा जिजाईला.
टाळी टाळी वस्तूला मायबाप, ज्यांना छत्रपती शिवरायांचा स्वाभिमान आहे, या मातीचा अभिमान आहे, असा प्रत्येक जण टाळ्या वाजवत. आता एवढं बोलून जे दोन चार दशकोले वाजवत नाही त्यांना सांगतो, जे भारतात जन्माला आले तर टाळ्या वाजवतील, जे जन्माला पाकिस्तानात आले तर टाळी वाजवणार नाही. वाजवा. आहा. काय वाजवायची टाळी? आठवा, साडेतीनशे वर्षापूर्वीचा काय डोळ्यासमोर आणा, डोळ्यात देखत आपल्या आई बहिणींची आबरू लुटली. अरे मंदिराच्या मंदिर उद्ध्वस्त केली. आदिलशाही, निजामशाही, मुघलशाही, कुतुबशाही, दिल्लीचा बलबान मुघल बादशाह अकबर डोक्यावर थया थया नाचत होता. अरे मुठभर मावळा हातात, बाजी मुरारबाजी, तानाजी, यसाजी, सूर्याजी, कोंडाजी, फुलाजी, फर्जंद, धनाजी, संताजी, मोरोजी, बहिर्जी, मोरे, घोरपडे, वैद्य, निंबाळकर, बांदलकर, जेधे. अरे काय होणार आहे एवढ्यानी? स्वराज्य घडणार आहे? एक एक मावळा लाखाची ताकद घेऊन मिरवत होता. अरे मावळा बत्तीस इंच छाती, एकशे चाळीस ते एकशे साठ किलो वजन, साडेसहा ते सात फूट उंची, नजरेत असा अंगार, अर्धा शत्रू बघून गार व्हायचा मावळा. अरे तेवीस वर्षाचा शिवा काशीद मृत्यूच्या पालखीत बसलाय. राजे विचारतात, शिवा पालखीत बसलायस खरा, पण चुकून जर शत्रूच्या हाती पालखी लागली ना, स्वप्नातही विचार केला नसशील एवढ्या वाईट मरणाने मरशील. ते तेवीस वर्षाचं पोरग, तरण बांड पोरग राजांना म्हणताय, राजा काय बोलता हो राजा, अहो जिंदगानीत येऊन एकदा शिवबा राजाला बघावं एवढं सपन मी आयुष्यभर बघितलंय. माझी माय म्हणायची शिवबा राजासारखा दिसतोस तू. आयुष्यभर शिवबा राजांना बघता एवढं एवढं सपान बघणारा हा शिवा आज जर त्यांना शिवरायांना जगता येत असेल, काय सौभाग्य असेल या शिवा काशिदाचं. अहो छत्रपती शिवाजी राजा म्हणून जर मेलो ना तर सुवर्ण अक्षरांनी इतिहासात नोंद होईल या शिवाची. ह्या मातीत जन्माला आलोय राजा, तुमच्यासाठीच मरावं एवढं सपन बघितलं. तेवीस वर्षाचं तरण बांड देहावर उदार होऊन राजांच्या पालखीत बसलंय, पण तीळ मात्रही त्याच्या मनामध्ये शंका नाही. काय ताकद आहे का, कशासाठी? होती मुघलांची सत्ता त्यावेळी, तीन तुबड्यांना नव्हता खुमाली, होती मुघलांची सत्ता त्यावेळी, दीन दुबळ्यांना नव्हता कोवाली, होती जिजाईला खंत. झालं शिवबात संत, होती जिजाईला खंत, झाला शिवबात संताचा पूजित महाराष्ट्र सारा. मुजरा मानाचा. धन्य आहे ती माझीच्या पोटी हे देखणं स्वराज्य निर्माण करणारं लेकरू जन्माला आलं. काय कूस आहे. मुजरा मानाचा मानाचा चिजा मानाचा मानाचा जिजाईला,
मुद्रा मानाचा मानाचा
मुजरा मानाचा मानाचा जिजाईला,
मानाचा मानाचा
मुजरा मानाचा मानाचा जिजाईला.
मुद्रा मानाचा मानाचा
क्षत्रिय कुलावतंस सिंहासनाधीश्वर राजाधिराज योगीराज प्रौढ प्रताप पुरंदर रणनीती धुरंधर श्रीमंत श्री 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 शिव छत्रपती शिवाजी महाराज की. मानाचा मानाचा जिजाईला,
मानाचा मानाचा जिजाईला.
मुजरा मानाचा मान. मोहिनी स्वरूपामध्ये दैत्यांनी जेव्हा देव बनून अमृत घेतलं छलकपटाने, तेव्हा मोहिनी स्वरूप भगवान विष्णूंनी घेतलं आणि विष्णूंनी सांगितलं की या मोहिनी स्वरूपामध्ये इतकं देखणं स्वरूप असेल की दैत्य भुलले यात वाद नाही, देव सुद्धा, हा म्हणजे शंकरही भुलले, ब्रह्मही भुलले, इंद्रदेव चंद्रदेव सगळे सगळे भुलले. प्रत्येकाच्या मनात वाटलं की अशी माझी पत्नी असायला हवी. इतकं गोड देवा, इतकं सुंदरच कोणी नाही जगात. शंकराचार्याचं वर्णन आहे बघा. अधरम मधुरम वदनम मधुरम नयनम मधुरम हसितम मधुरम हृदयं मधुरम गमनं मधुरम मधुराधिपती निरखिलं मधुरम अधरं मधुरम वदनं मधुरम नयनं मधुरम हसितं मधुरम. गोड आहे ते. गवळण फार गोड वर्णन करते देवाचं, थोडासा ट्रबल द्यावाचा. काली काली अलको के, काली काली अलको के फंदे क्यों डाले, हमें जिंदा रहने दे मुरली पाले, हमें जिंदा रहने दे मुरली पाले.
मुरली वाले हमें जिंदा रहने दे मुरली वाले.
काली काली गवळण आहे, वर्णन करते देवाचं तेव्हा. आप इस तरह से, आप इस तरह से होश उड़ाया न कीजिए, यौवन सवर के सामने आया न कीजिए, ये रंगीले नैना तुम्ही को मुबारक, ये मीठे मीठे बैना बैना तुम्हें को मुबारक, ये रंगीले नैना तुम्हें तुम्हें को मुबारक मुबारक मुबारक, ये रंगीले नैना तुम्हें को मुबारक, ये मीठे मीठे बैना तुम्हें को मुबारक. काली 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 अलकों के फंदे क्यों डाले, हमें जिंदा रहने.